स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येते. राजू शेट्टी यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलकांनी विधान भवनावर धडक दिलेली आहे. विधान भवनावर कांदा, कापूस, तूर, सोयाबीन फेकून आंदोलन करण्यात आलं. स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. ही दृश्य देखील आपण पाहतोय. मोठा राडा विधान भवनाच्या समोर झाल्याचं पाहायला मिळत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलंय. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांची धरपकड पोलिसांनी केलेली आहे. त्याची दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. सतेज औंधकर आपले प्रतिनिधी आंदोलनाच्या संदर्भातले अधिक अपडेट आपल्याला देत आहेत. सतेज,
खरं पाहिलं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली विधान भवनावरती कांदा, कापूस आणि तूर शिवाय सोयाबीन फेकून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून खरं तर कांदा असेल, कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन यांचे दर आहेत ते खरं तर पडलेले आहेत. त्यामुळे शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे. खरं तर हमी भावापेक्षा खाली दर आल्यामुळं या शेतकऱ्यांनी आंदोलन करायचं ठरवलं होतं. अनेक वेळा राजू शेट्टींनी या संदर्भातला इशारा देखील राज्य सरकारला दिला होता. मात्र राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, शेतकऱ्यांच्या मागण्याकडे कुठेतरी दुर्लक्ष करते असा आरोप करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज हे जे आंदोलन आहे ते विधान भवनावरती करण्यात आलेलं आहे.
हो
खरं तर अचानक अगदी गनिमी काव्याने हे आंदोलन केलं जात असताना मात्र पोलिसांनी जबरदस्तीने या सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी तर केली, मात्र कांदा, कापूस, तूर आणि सोयाबीन हे देखील विधान भवनावरती फेकून दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या हे सगळे कार्यकर्ते आहेत ते पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांना जे आहे ते विधान भवनाच्या बाहेर बाहेरून सुरक्षित स्थळी आहे ते नेण्यात आलेलं आहे. मात्र या सगळ्या एकूणच आंदोलनामुळे कोल्हा या सगळ्या विधान भवनाच्या परिसरामध्ये मोठा तणाव आहे तो निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं.
ठीक आहे सतेज, महत्त्वाचे अपडेट या बातमीच्या संदर्भात, या आंदोलनाच्या संदर्भात दिलेले आहेत. तुर्तास धन्यवाद.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.